प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, विधानसभेच्या निवडणुकीला 2 महिने बाकी आहे. या अगोदर प्रत्येक पक्ष आपले उमेदवार या ठिकाणी जाहीर करत आहे. त्याच पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजित पवार गटाचे जे प्रमुख 20 उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी तिकीट जाहीर होऊ शकतं असे उमेदवार आणि त्यांचं मतदारसंघ या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेचच सुरू करूया. अजित पवार गटाचे प्रमुख 20 शिलेदार. पहा, पहिले आहेत संग्राम भैया जगताप. अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघातून यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळू शकते. म्हणजे त्यांच्याविषयी जर थोडक्यात सांगायचं झालं तर जिल्हा परिषद सदस्य ते दोनदा अहमदनगर शहराचे महापौर असे हे संग्राम भैया जगताप. त्यांचं या ठिकाणी जनसंपर्क चांगल्या प्रकारे आहे. त्याचबरोबर शिवाजीराव कर्डिले यांचे ते जावई देखील आहेत, परंतु शिवाजीराव कर्डिले हे भाजपमध्ये आहेत आणि संग्राम जगताप हे अजित पवार गटाकडून म्हणजेच राष्ट्रवादीकडून या ठिकाणी त्यांना उमेदवारी मिळणार आहे. त्या ठिकाणी लोकसभेमध्ये आत्ता सुजय विखेंना नगर शहरातून लीड देण्याचं प्रमुख काम या ठिकाणी संग्राम भैया जगतापांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे महायुतीकडून या ठिकाणी संग्राम भैया जगताप यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे. त्यानंतर दुसरे उमेदवार आहेत किरण लहामटे. अकोले विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी किरण लहामटे यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे. पेशाने डॉक्टर असून त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये भाजपचे वैभव पिचड यांचा पराभव केला होता आणि त्यांचं देखील या ठिकाणी चांगलं विकास कामे अकोले तालुक्यामध्ये झालेले आहेत. त्याच्यामुळे किरण लहामटे यांचं नाव देखील या ठिकाणी आघाडीवर आहे. त्यानंतर तिसरे आहेत धनंजय मुंडे. यांना देखील अजित पवार गटाचं जे विधानसभेचं तिकीट आहे ते निश्चित आहे. यांना या ठिकाणी परळी विधानसभा मतदारसंघातून तिकीट मिळणार आहे. सध्याच्या मंत्रिमंडळामध्ये ते कॅबिनेट मंत्री म्हणजेच कृषी मंत्री या ठिकाणी आहेत आणि कृषी मंत्रीचा अत्यंत चांगला कारभार त्यांनी केलेला आहे. 1 रुपयामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना विमा देण्याचं काम त्यांच्याच मंत्रिमंडळाच्या कालखंडामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडे यांचं देखील परळी विधानसभा मतदारसंघातून तिकीट निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर चौथे आहेत माणिकराव कोकाटे. यांना सिन्नर विधानसभा मतदारसंघातून अजित पवार गटाचे जे माणिकराव कोकाटे आहेत यांना तिकीट या ठिकाणी पक्क मानलं जात आहे. त्यानंतर पाचवे आहेत आदिती तटकरे. आदिती तटकरे यांना श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी अजित पवार गटाचं तिकीट निश्चित मानलं जात आहे. त्या विद्यमान खासदार सुनील तटकरे यांच्या मुलगी आहेत. तसेच सध्याच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत. या पाहतो आपल्याला माहीतच आहे की अजित पवारांचा जो एकमेव खासदार निवडून आला तो म्हणजे सुनील तटकरे आणि या सुनील तटकरे यांच्या या मुलगी म्हणजेच आदिती तटकरे यांना या ठिकाणी श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी तिकीट निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर सुनील शेळके, मावळ विधानसभा मतदारसंघातून यांचे तिकीट पक्के आहे. अजित पवार गटाचे कट्टर कार्यकर्ते व आमदार म्हणून यांची ख्याती आहे. जेव्हा अजित पवार आणि शरद पवार वेगळे झाले त्यावेळेस ज्या म्हणजे त्या लोकसभेमध्ये या ठिकाणी सुनील शेळके आणि शरद पवार यांच्यामध्ये वाद निर्माण झाला होता. म्हणजेच या ठिकाणी सुनील शेळके हे अजित पवारांचे कट्टर कार्यकर्ते आहेत, म्हणून या ठिकाणी त्यांना मावळ विधानसभा मतदारसंघातून तिकीट निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर दत्तात्रय भरणे यांना इंदापूर विधानसभा मतदारसंघातून तिकीट जवळजवळ निश्चित आहे. अजित पवार गटाचे हे विश्वासू विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा तिकीट मिळणार असल्याची खात्री या ठिकाणी आपल्याला वाटते. पहा, त्यानंतर पुढचे उमेदवार आहेत आशुतोष काळे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून यांचे नाव निश्चित आहे. आमदार अशोक काळे यांचे पुत्र तर माजी खासदार शंकरराव काळे यांचे नातू आहेत. म्हणजे यांना या ठिकाणी राजकारणाचा वारसा आशुतोष काळे यांना आहे आणि त्या वारसाच्या पोटी त्यांना या ठिकाणी अजित पवार गटाचं जे विधानसभेचं तिकीट आहे ते जवळजवळ निश्चित आहे. त्यानंतर खुद्द स्वतः अजित पवार यांची उमेदवारी बारामती विधानसभा मतदारसंघातून निश्चित आहे. सध्याच्या मंत्रिमंडळामध्ये ते उपमुख्यमंत्री असून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांचे पुतणे आहेत, परंतु ते त्यांच्यापासून वेगळे झाले आहेत आणि त्यांनी 40च्या वर आमदारांना घेऊन वेगळी भूमिका घेतली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राचे ते 5 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि त्यामुळं अजित पवार यांना बारामती विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी तिकीट निश्चित आहे. त्यानंतर दुसरे उमेदवार आहेत सुनील टिंगरे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून सुनील टिंगरे यांचं नाव देखील पक्क मानलं जात आहे. त्यानंतर अनिल पाटील, अंमळनेर विधानसभा मतदारसंघातून अनिल भाईदास पाटील यांचे तिकीट निश्चित आहे. अजित पवार गटाकडून तिकीट मिळण्याची त्यांची दाट शक्यता आहे. मागच्या वेळेस त्यांना प्रथम तिकीट देण्यात आले होते. ते पहिल्याच प्रयत्नात आमदार झाले व मंत्रीही झाले, तसेच पालकमंत्रीही. त्यांचे नशीब खूप भाग्यशाली म्हणावे लागेल. आता पुन्हा एकदा त्यांना संधी मिळणार आहे. अनिल पाटील, अंमळनेर विधानसभा मतदारसंघ. त्यानंतर पुढचे आहेत राजेश पाटील. चंदगड विधानसभा मतदारसंघातून यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. हा मतदारसंघ हा कोल्हापूर विधानसभा मतदारसंघात मोडतो, त्यामुळे राजेश पाटील यांचे पारडे या ठिकाणी जड आहे असे मानले जाते. त्यानंतर पुढचे उमेदवार आहेत बाळासाहेब आजबे. आष्टी विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेब आजबे यांचे नाव अजित पवार गटाकडून आघाडीवर आहे, परंतु त्या ठिकाणी सुरेश धस हे भाजपचे नेते देखील तिकीट मिळण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या दोघांपैकी एकाला नक्कीच महायुतीचे तिकीट मिळणार आहे हे निश्चित आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण पाहतो की आष्टी विधानसभा मतदारसंघातून चुरशीची या ठिकाणी तिकीट वाटपासाठी चुरस आहे. बाळासाहेब आजबे हे विद्यमान आमदार आहेत, ते अजित पवार गटाकडून या ठिकाणी तिकीट मागणार आहेत. परंतु त्याच ठिकाणी सुरेश धस हे देखील भाजपचे उमेदवार आहेत. त्यांना देखील आशा आहे की त्यांना वाटतंय की आपल्याला देखील तिकीट मिळणं हे आवश्यक आहे. म्हणजे या दोघांमधून एकाला या ठिकाणी महायुतीचं तिकीट जाहीर होणार आहे. त्यानंतर धर्मराम बाबा आत्राम, अत्यंत दुर्गम आदिवासी जिल्हा गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा मतदारसंघातून धर्मराम बाबा आत्राम यांचे तिकीट अजित पवार गटाकडून फिक्स मानले जात आहे. ते सध्याच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत. त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अहेरी विधानसभा मतदारसंघातून धर्मराम बाबा आत्राम यांचं नाव पक्क मानलं जात आहे. त्यानंतर पुढचे उमेदवार आहेत चेतन तुपे. हडपसर विधानसभा मतदारसंघातून अजित पवार गटाचे आमदार चेतन तुपे यांना पुन्हा एकदा तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. विकास आराखड्याची जलद अंमलबजावणी करण्यात त्यांचा हातखंडा आहे आणि त्याचमुळे चेतन तुपे यांना या ठिकाणी हडपसर विधानसभा मतदारसंघातून अजित पवार गटाची उमेदवारी मिळणार आहे. त्यानंतर मकरंद पाटील, वाई महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघातून मकरंद पाटील यांचे नाव देखील आघाडीवर आहे. त्यांचा हा मतदारसंघात लाडके जननायक आमदार म्हणून ख्याती आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत विकास कामे घेऊन जाणारा हा आमदार असल्यामुळे यांचे तिकीट पक्के मानले जात आहे. त्यानंतर पुढचे उमेदवार आहेत दिलीप वळसे पाटील. आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून दिलीप वळसे पाटलांचे तिकीट निश्चित आहे. 6 वेळा ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. पहा, म्हणजे दांडगा अनुभव या ठिकाणी दिलीप वळसे पाटलांना आहे की 6 वेळा ते त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत. त्यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा दांडगा अनुभव आहे. ते यापूर्वी महाराष्ट्र सरकारचे गृहमंत्री देखील राहिलेले आहेत. असे दिलीप वळसे पाटील यांना आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी अजित पवार गट राष्ट्रवादी यांच्याकडून या ठिकाणी तिकीट निश्चित आहे. त्यानंतर दिलीप मोहिते पाटील, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून दिलीप मोहिते पाटीलांचे नाव आघाडीवर आहे. त्यांना माननीय श्री अजित पवार गटाकडून आमदारकीचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ पुण्याला लागून आहे आणि त्यामुळं या ठिकाणी दिलीप मोहिते पाटील यांचं पारडं जड आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर इंद्रनील नाईक, पुसद विधानसभा मतदारसंघातून यांचं तिकीट या ठिकाणी पक्का आहे. इंद्रनील नाईक हे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे नातू आहेत. पुसद विधानसभेत युवकांचे प्रेरणास्थान म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. असे युवकांचे प्रेरणास्थान इंद्रनील नाईक यांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून या ठिकाणी उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यांचा प्लस पॉईंट म्हणजे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे ते नातू आहेत, त्यामुळे त्यांना या ठिकाणी तिकीट निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर सरोज आहिरे या देवळाली विधानसभा मतदारसंघातून त्यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे. त्यांना अजित पवार गटात म्हणजे राष्ट्रवादी पार्टी यांच्याकडून आमदारकीचं तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. आपल्या तान्हुल्या बाळासह आमदार सरोज आहिरे या अधिवेशनात सहभागी झाल्या होत्या आणि त्याच म्हणजेच लोकांविषयी असणारी, अधिवेशनामध्ये आपले प्रश्न मांडण्याविषयी असणारी त्यांची तळमळ, त्यांचे लोकांविषयी असणारी आस्था यावरून असं लक्षात येतंय की सरोज आहिरे यांना पुन्हा एकदा देवळाली विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी अजित पवार उमेदवारी देऊ शकतात. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी अजित पवार गटाचे प्रमुख 20 शिलेदार या ठिकाणी आपण पाहिले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.